Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मी रूपा चौहान. अक्कलकोट तालुका शहर मातंग समाज यांच्या वतीने मातंग समाज संघर्ष मोर्चाचे आयोजन. मातंग समाजावर होणाऱ्या अन्याय व अत्याचार विरोधात अक्कलकोट तालुका व शहर मातंग समाज यांच्या वतीने मातंग समाज संघर्ष मोर्चाचे आयोजन सोमवार दिनांक तेवीस मे रोजी केले होते. मनोज आव्हाड व श्रीरंग शिंदे हत्याकांड प्रकरणी व इतर मातंग समाजाच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात अण्णाभाऊ साठेनगर माणिकपेठ ते छत्रपती शिवाजी महाराज चौक एस टी स्टँडपर्यंत निघालेल्या या मोर्चात अक्कलकोट शहरातील व तालुक्यातील मातंग समाजातील तरुण, महिला, आबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चाचे रूपांतर सभेत झाल्यानंतर माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, लहुजी शक्ती सेनाचे संस्थापक विष्णुभाऊ कसबे, माजी नगराध्यक्ष अशफाकभाई बळोरगी, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश पाटोळे, लहुजी शक्ती सेनाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष महादेव भोसले, मातंग समाज समिती अध्यक्ष युवराज पवार, डी पी आयचे प्रदेश युवक अध्यक्ष सोहन लोंढे, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेच्या प्रदेश युवक कार्याध्यक्ष गोविंद कांबळे, विद्रोही सेनेचे ॲडव्होकेट पूजाताई देडे, भास्कर शिंदे, लहुजी शक्ती सेनाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर पाटोळे, शिवाजी गायकवाड यांनी मातंग समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात वाचा फोडली. तहसीलदार अक्कलकोट यांना देण्यात आलेल्या निवेदनात अक्कलकोट शहर व तालुका मातंग समाज यांच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात मागण्या करण्यात आल्या की मनोज आव्हाड हत्याकांडातील मुख्य सूत्रधार धर्मद्वेषी जातीवादी सीमा गणपती खरात यांच्यावर तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात यावा, तिला सह आरोपी ठरवून अटक करण्यात यावे. मनोज आव्हाड यांचा निर्दयी खून करणाऱ्या अकरा आरोपींना फास्ट ट्रॅक कोर्टात खून प्रकरण चालवून सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. श्रीरंग शिंदे मातंग, मुक्काम पोस्ट ढोरगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड या तरुणाचे अपहरण करून फासावर लटकविणाऱ्या आरोपींना त्वरित अटक करण्यात यावे व त्याच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्ट कायद्यानुसार व कलम तीनशे दोन नुसार गुन्हे दाखल करण्यात यावेत व कामात कसूर करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांनी निलंबित करण्यात यावे. श्रीरंग शिंदे, मुक्काम पोस्ट ढोरगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड व मनोज आव्हाड, औरंगाबाद यांच्या कुटुंबास महाराष्ट्र शासन समाज कल्याण विभागाअंतर्गत पुनर्वसन करून सदर नियोजित खटल्याचे निकाल लागेपर्यंत त्यांच्या परिवारास संरक्षण देण्यात यावे व जलदगतीने या प्रकरणाचे निकाल लागावे. भूमिहीन मागासवर्गीय शेतकऱ्यांसाठी अस्तित्वात असलेली दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेमध्ये मातंग समाजांना प्राधान्य देण्यात यावे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाकडून थेट कर्ज योजना चालू करून इतर महामंडळाप्रमाणे एक लक्ष बिन व्याजी कर्ज मिळावे. मातंग समाजाला अ, ब, क, ड वर्गवारी करून आरक्षण मिळावे. अक्कलकोट शहरामध्ये नगर परिषदेच्या राखीव जागेमध्ये अण्णाभाऊ साठे यांचे स्मारकास निधी मंजूर करून बांधकामास सुरुवात करण्यात यावी. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये मातंग समाजास स्मशानभूमीसाठी जागा मिळावी व त्या ठिकाणी दहन शेड बांधून मिळावे. क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे अभ्यास आयोगाच्या तत्व मंजूर झालेल्या शिफारसी त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी. अक्कलकोट तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने मातंग समाज मंदिर बांधून मिळावे. मोर्चा यशस्वी होण्यासाठी संयोजक अक्कलकोट तालुका मातंग समाज अध्यक्ष सुनील खवळे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला. उपाध्यक्ष नामदेव क्षीरसागर, सुभाष रणदिवे, अनिल गवळी, पुतळाबाई क्षीरसागर, अनिल शितोळे, श्रीपाद खवळे, दगडू पारखे, बाबाजी कांबळे, धर्मेंद्र आवळे, महिपती क्षीरसागर, दत्ता केंदळे आणि समस्त मातंग समाज अक्कलकोट शहर व तालुका यांनी परिश्रम घेतले. आपला सुनील खवळे, संयोजक.
आरोप्याला फाशी, आरोप्याला फाशी, मनोज आव्हाडला न्याय, मनोज आव्हाडला न्याय, आरोप्याला फाशी, आरोप्याला फाशी, मनोज आव्हाडला न्याय, मातंग समाजला न्याय, मातंग समाजला न्याय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.